मला असं वाटतं न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. जर त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली असेल तर न्यायालय योग्य ते निर्देश देतील, योग्य ती भूमिका घेतील. न्यायालयावर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल. पण मला असं वाटतं शिळ्या कढीला सातत्यानं ऊत आणण्याचा प्रकार स्पेसिफिक भारतीय जनता पार्टीकडून हा केला जातो. आणि म्हणून आदित्य ठाकरे एक सालस नेतृत्व आहे, तरुण नेतृत्व आहे, आपण हे सगळे ओळखता. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं न्यायालय काय काय निर्देश देतं किंवा काय काय याचिकामध्ये म्हटलेलं आहे याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय जास्त बोलणं योग्य होणार नाही. परंतु याच्यात राजकारण शिजलं जातंय किंवा शिजवलं जातंय आणि तेही भारतीय जनता पार्टीकडून, एवढं मी 100% म्हणेल.
सर, पण नितेश राणे सातत्याने कालपासूनच आक्रमक होत विविध प्रकारचे आरोप करतात, LTT involvement असं म्हणून सांगतात.
हे बघा, 5 वर्ष झालेले, हे सरकार येऊन 3 वर्ष झालेले आहे. मागच्या काळात SIT BCIT सगळे विषय झालेले आहे. सरकार तुमचं आहे, तुम्हाला वाटलं, कोर्टाला वाटलं, आता मला असं वाटतं योग्य ते पावलं तुम्ही उचलले पाहिजे. उगाच बोलण्याला काय अर्थ आहे?
काल सर देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा आपण मंत्री असतो तेव्हा राजधर्म पाळायचा असं म्हणत नितेश राणेंना कुठेतरी कानठोकलं किंवा जे काही वक्तव्य औरंगजेब असेल, कबर असेल, या सगळ्या प्रकरणावर बोललं जातं.
मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी ठरवून ह्या गोष्टी करते. यांनी एक बोलायचं, यांनी एक करायचं, यांनी ओढल्यासारखं करायचं, त्यांनी मारल्यासारखं करायचं, ही भारतीय जनता पार्टीची नीती आहे. रोज तुम्ही एका बैठकीत बसता, कॅबिनेटमध्ये बसता, त्यावेळेसही सांगू शकता ना तुम्ही. पब्लिकली सांगण्याचा अर्थ असा की मला असं वाटतं मी सांगतो तरी ते ऐकत नाही असं दाखवण्याचा तर ते प्रयत्न करत नाही ना. मला असं वाटतं याचाही विचार आपण करावा.